हा, एक ठिकाणी सोडा.
तोपर्यंत वेळ कशाला उघडला?
मग तिचे दोन हात.
जवळ जवळ.
कोण जिंकला?
अरे काकीने सोडला ना आधी.
काकी जिंकली.
आणि इकडे आणि ताट पण आण हळदीचा.
मी नाही.
अरे वा, रोशनाने एका हाताने सोडलं.
घे घे, पूर्वा पूर्वा हातात घे. राहू दे राहू दे, सोडायचे.
आम्ही एकदम सर काढून आणली.
कशाला?
दिसतंय दिसतंय तिला.
होय काय? हा, हा.
सुपारी मिळाली ना?
वहिनी वहिनी.
अशी
वहिनी जरा.
पकडायची. अशी पकडायची. बायकोची अं, हे घेऊ नको, बाजू घेऊ नको.
मला मिळाली पाहिजे ना, तिला मिळाली तर.
अशी आणि मग ती सोडायची नाही तू.
अशी पकडेल.
ती बघायचं ती अं, तुझी मूठ खोलते ती.
एक दोन तीन, शोधा.
बघ, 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 शोध,
काय भेटलं शोधा.
काय शोधायची आहे?
हे दोन्ही हात का लाव.
सुपारी रे.
दोन्ही ना, एकच हात आहे?
एकच हात.
टाकली.
दोघांनी शोधायची.
टाकली.
एकाने पकडून धरायची एक.
अंगठी भेटली, अंगठी.
ए अशी.
सुपारी.
हा हा.
अशी अशी बघूया आता बायकोच्या काय हे करतो ते.
घट्ट धर.
अंगठीचा काय विषय मग?
अंगठी त्याच्यातच राहू दे.
राहू दे, राहू दे.
अंगठी हिला भेटली तर हिला काय मग आता?
अरे ते राहू दे आता.
अरे राहू दे रे.
सुपारी घ्या, घट्ट पकड. हा, घट्ट पकडा, सोडायला पाहिजे.
खोबरा दाताने तोडायचं आहे. एक हाताने, तिने दोन हाताने.
हा.
ए तुम्ही असे राहा ना, तुम्ही पण.
तू एक हातानेच पकडायची.
आता असं बोल ना, दोन हात.
नाही नाही.
एक हात.
सुपारीला लागलं ना हात तुझा.
हो.
बघू सोड आता, सोड.
अरे अरे अरे
लवकर लवकर सुटणार सुटणार सुटणार.
अंगावर शिपायचं रे.
आता परत काय?
ती अंगठी पाणी फिरवा परत.
परत फिरवा टाका त्याच्यात.
ही अंगठी.
त्यांना नको, तुम्ही तुम्हीच टाका आणि फिरवा.
किती वाजले हो?
कोणाच्या हातात देत आहे?
घाल असा हात घाल आणि काढ परत सुपारी. तू पण ती बघ कशी हुशार. पण मी फिरवलं होतं ना पाणी.
हा, तरी पण हा.
मोठा होता पाणी.
बाई, चप्पल द्यायला पाहिजे.
एका हाताने.
अंगठा पकडला की सुटला जातो, अंगठा गेला की सुटला नाही ना. अंगठा घेतला, अंगठा घेतला की सुटला जातो.
बघ्या बघ्या रोशन.
नाही नाही जमत आहे.
नाही नाही, टाइम.
अजून अंगठी पानं ती दोन.
अंगठी त्याला भेटते.
आता तुझ्या हातात तुमच्या अंगठी घालायची हा तू.
अंगठी काढ ना.
तुझ्या हातात घाला.
हा, काढ. अशी ती उडवायचं असतं ना पाणी अंगावर.
हा, त्याचा आता हे झालं की आता परत
हाताने हाताने. हाताने की येणे.
हाताने दोघांनी एकमेकांना.
यांच्या नाही उडवायचा.
परत पकड.
आपल्या सगळ्यांच्या.
नाही, नाही. होळी करा, होळी.
ए बघा बघा.
ए, तुम्ही लांब राहा, तुम्हाला
लवकर आधी तुम्ही पण नको नको
नको सोडू आता.
ए, असं नाही करायचं.
फोटो मोडू नको तिची. ती आता सेम सोडला ना.
हा, झालं आता, चल आता एकामेकाच्या अंगावर पाणी उडवा.
दोघांनी या. रंगपंचमी करा. आता हे कर, नंतर, नंतर होते. नंतर.
रोशन उतरून टाक.
ही काय करते? अरे त्याच्या
हे पाणी शिपायचं ना.
शिपा आधी पहिला दोघांनी.
उडव, उडव, उडव. नाही, त्याला त्याला
पाणी.
रोशनच्या अंगावर उडव.
चष्मा काढ Roshan दादा.
नाही, चष्मा राहू दे, वॉटर
कसं शिपायचं?
आयता पण दिलाय हा.
अरे तिला
हे मंत्र म्हणा.
आता अंगावर अंगावर एकामेकाच्या उडवा.
ए रोशन, मंत्र म्हण.
माधवाय नमः.
करा उचलतो, करा.
गाडी सोड म्हणता आम्ही हा मग शास्त्र झालं.
झालं ना मग? झालं, चला, सोडा हो तुम्ही.
दोऱ्याची दोऱ्याची. हे तुझ्या काय ना तुझ्याकडे भिजण्यासारखं काय नाही ना ग?
बस झालं, बस झालं. आता पाच जणी आंघोळ घालते ना, आता पण एका तू खांद्यावर हात टाकायचे.
हा
ठेव आता, उठ.
ए म्हणता फोटो घे ना, फोटो घे ना, पाणी पडतं ना.
हा ही काय
तर तिथला आता हळद उतरवणीचा कार्यक्रम झाला आणि जरा पटपट केला कारण मुंबईला जायचं होतं. आता काही काही जण चाललेत. हे पा, हे बघ लगेच बाय करायला तयार आहेत. <laughs> बाय बाय. I तयार तयार होते तिची आंघोळ.
तयार होते. चला बाय. लग्न म्हणजे पूर्ण व्यवस्थित झालं.
हो भाई आहे. असं वाटतंय मंदार चालला ना, मंदार नाही जात्या.
हे ते बघ दादा चालला बघ.
सं- संजोग पण जात नाही. बॅगा बॅग सोडायला चाललंय. तर मावश्या जात आहेत
चल मग ये. कधी येईल मामा येऊ.
तिकडे. आपले मेन यजमानी बघा तिकडे मंदार. हे सगळं डेकोरेशन करायला पप्पांना आणि बाप्या काकांना हेल्प केली आहे ती मंदारने जास्तीत जास्त, त्यामुळे हे पॉसिबल झालंय. हा हा आता काढणार पण मंदारच आहे. रिक्षा पण मागवली आहे.
रिक्षा आणि सुमो.
अच्छा ओके. ऋतिका पण चालली की मुंबईला? चला पुन्हा या लवकर.
हो पुन्हा या.
Bye bye. तुम्ही जात नाही माहिती आहे मला.
अरे चाललो ते मी पण चाललो.
नाही जात आहे. Bye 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 bye.
मुंबईला सारथीला घेऊन.
हो येणार आहे लवकरच आता. वाजप ठेवायला पाहिजे होता जाताना असा वाजत गाजत. <laughs> निरोप समारंभ वाजत गाजत गेला पाहिजे होता. हे बघा अजून तरी आता निम्मी माणसं चाललेत, निम्मी आहेत अजून तरी.
चला इकडे कोण आहे रिक्षात? तुम्ही कोण कोण रिक्षात?
नाही दोघी. कोणाची गाडी इथे आहे?
दोघींसाठी लागते म्हणून एक कोणतरी घ्या अजून मग.
हा मग मी ताई.
अच्छा हा लाग तुला लागते अजून? हे लागे ना तुषार लागते ना जास्त. काय <laughs> करवली करवली माझ्या गाडीतून आली होती म्हणून तू आता इकडे. ओके चालेल.
बाय.
याकूब काका तिकडे आपले नेहमीप्रमाणे आलेत.
ह्याच ट्रेनला आहेस ना?
आणि इकडे मन्या काकांची सुमो पण भरते बघा, वरती सामान लावतात. तर मांडवी गाडी आहे, ट्रेनला जातात सगळे.
पुढे
कृष्णा तू कुठे? कृष्णा आज तू ह्याच्यात?
खिडकीच्या साईडला.
हा ओके ओके, खिडकी साईडला. तर एक वराड चाललंय आपलं आता <laughs> रिटर्न. ओके नाही, चला बाय बाय. एक कुठे थांबाय सांगतोय? हा ठीक आहे, बाय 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 बाय. हे पा सुनबाई सुनबाई आली सोडायला.
बाय.
चला बाय बाय.
Bye bye.
हा जाव घेऊन, जाव जाव घेऊन बिंदास्त.
कोण गं बाई? हा हा. आणि सगळे बोला घेऊन यायचं ना वरती, बाबा बाबा पण बोलला घेऊन यायचं बाबा.
हे चला उशीर होतोय. पप्पा कुठे गेले आता? वांगी, गोवळची वांगी
आणि शेंग.
आले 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 वांगी आली,
आता पायाखालीच ठेवते मी.
वांगी आणि डांबे.
हा
कोणाकोणा द्यायचे गाडीत बसले जे नाही शेजारी बाजारी वाटून टाक.
हा हा हा
हा, ही वांगी आहेत.
हा ह्याच्यातच दादा टाकते दोन्ही पण, दोन्ही ह्याच्यात टाकूया.
अच्छा ठीक आहे,
बघितलं शेंग दाखव ना, हे घे बघ दाखव वाटलं.
दाखवल दाखवली
दाखवतो माहिती माहिती
हे बाय.
हे काय
नाही, शेवला झाड पण दाखव तिकडला.
हा चल.
हे बघ, लाल चल. चला नागेश शेठ, आकाश यांनी हेल्प केले वरती लावायला व्यवस्थित सगळं सामान.
वहिनी पण आलं सोडायला.
होय बोललो. चला चला बसले सगळे? कोण झाला? चला बाय बाय.
चलो बाय बाय.
थांब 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 थांब.
चला बाय मामी bye.
Bye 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 bye.
चलो bye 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 bye.
Roshan नवरा दिती नवरी शोभते भारी.
राजा राणीचा संसार थाटेल आज हो भारी.
रोशन नवरा दिती नवरी शोभते भारी.
राजा राणीचा संसार थाटेल आज हो भारी.